ही बघा, ही आहे लौकी. लौकी अशी मी हे कापून घेतलेली आहे. ही आहे लौकी, ही अशी कापून घेतलेली आहे. कापून घेतल्याच्या नंतर याचा बघा मी याच्यावर किस करणार आहे. ही आहे किसनी. किसनी हे सर्वांच्या घरी असतेच. याच्यावर मी हे लौकी किस करून घेणार आहे. बघा, हे कापलेले कट केलेले पीस हे याच्यावर असे बघा, लौकीचा किस पूर्ण करून झालेला आहे. आता यामध्ये टाकणार आहे मी गव्हाचे पीठ. गव्हाचे पीठ मी ह्यामध्ये टाकणार आहे. त्यानंतर 1 चम्मच हळद घालायची आहे. हळद घातली. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायची आहे. हे बघा, मीठ घालत आहे. त्यानंतर धनिया म्हणजे हिरवा सांबार टाकणार आहे मी. टाकला. त्यानंतर कोणी ज्यांना हिरवी मिरची घालावं असं वाटते ते हिरवी मिरची घालतात, नाहीतर ज्यांना मिरची पावडर घालायचं आहे ते मिरची पावडरसुद्धा घालू शकतात. तर ह्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. पाणी घालून याला छान असं मिक्स करायचं आहे. असं छान भिजवून घेतलेलं आहे. आता बघा, मी लौकीचे धापोळे बनवून दाखवते. धापोळे म्हणतात आणि कोणी कोणी याला लौकीची थालीपीठही म्हणतात. तुमच्या गावाकडे याला काय म्हणतात कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि रेसिपी आवडलीस लाईक करा, कॉमेंट्स करा आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि ही जी रेसिपी जरूर करून बघा. हिवाळ्यामध्ये खूप छान नाश्त्यासाठी रेसिपी रेडी असते. बघा, आता मी धापोळा बनवून दाखवत आहे. लौकीचे थालीपीठ बनवून दाखवत आहेत. असा तावा ठेवला, तावा गरम झाल्यावर त्यामध्ये असं तेल टाकलं. बघा, बघा किती सुंदर थालीपीठ शिजत आहे, एक नंबर.
गरमागरम लौकीचे धापोडे तयार. या मग खायला.